नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, कृषीप्रधान धर्मनिरपेक्ष संस्कृती आणि परंपरा जपणाऱ्या भारत देशाच्या राजकारणातलं एक सोनेरी पान म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेब. राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून केवळ राज्य नव्हे, केंद्रीय पातळीवर एक महाराष्ट्रीय नेता म्हणून पवार साहेब अर्थातच शरदचंद्र गोविंदराव पवार यांनी आपला एक वेगळा ठसा उमटवला. कामातील व्यग्रता, सखोल नियोजन, शिस्तबद्ध दैनंदिनी शांतपणा, विरोधकांचे आरोप प्रत्यारोप झेलण्याची धीरोदात्त वृत्ती, मुत्सद्दीपणा आणि दूरदृष्टी या व्यक्तिमत्व गुणांच्या जोरावर पवार साहेबांना काटेवाडी ते मंत्रालय हा मोठा पल्ला अल्पावधीतच गाठला आहे. राज्यासह केंद्रात दबदबा निर्माण करणारा नेता म्हणून राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर पवार साहेबांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. त्यामुळेच शरद पवारांच्या रूपात संपूर्ण महाराष्ट्रासह देशानं एक क्रीडाप्रेमी आधुनिक नेता अनुभवलाय. शरद पवार यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी या छोट्याशा गावात झाला. गोविंदराव आणि आई शारदाबाई यांच्या पोटी शेतकरी कुटुंबात 12 डिसेंबर 1940 रोजी शरद पवारांचा जन्म झाला. राजकारण आणि समाजकारणाचे बाळकडू आई शारदाबाई पवार यांच्याकडून मिळाले. शारदाबाई पवार या स्वातंत्र्यपूर्व काळात पुणे जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात कार्यरत होत्या. गोविंदराव हे देखील सहकारी चळवळीतील एक अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते होते. त्यांचे बंधू वसंतराव शेतकरी कामगार पक्षात होते. अशा कुटुंबात पवारांची लहानपणापासूनच राजकीय सामाजिक कार्याची जडणघडण झाली. त्यामुळेच शरद पवार यांचा कॉलेज GS म्हणजे जनरल सेक्रेटरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि विविध खात्यांचे केंद्रीय मंत्री हा खडतर प्रवास थक्क करणारा आहे. शिवाय कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणारा बारामती येथील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात शरद पवार यांचे शालेय शिक्षण झालं. त्यांनी पुढे पुण्यातील बृहन्महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय येथे शिक्षण घेताना जनरल सेक्रेटरी म्हणून महाविद्यालयीन आणि विद्यापीठ स्तरावर नेतृत्व केलं. या काळात शरद पवार यांचा युवक काँग्रेसशी संबंध आला आणि तेथून त्यांनी पक्षीय राजकारणात प्रवेश केला. पवार साहेबांचा राजकीय प्रवास सर्वश्रुत आहे, परंतु त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सर्वसामान्यांना माहीत नाही.
1 ऑगस्ट 1967 रोजी शरद पवार आणि प्रतिभाताईंचा विवाह झाला. प्रतिभाताई या पुण्यातील सदू शिंदे या प्रसिद्ध माजी क्रिकेटपटू यांच्या कन्या. पवार साहेबांना उत्तम प्रतिभेची साथ लाभल्याने त्यांच्या संसाररूपी वेलीला सुप्रिया नावाची एक कन्यारत्न प्राप्त झाली. आपल्या वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवून सुप्रिया पवार सुळे यांनी देखील स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवला. सुप्रिया या बारामतीच्या खासदार आहेत. पवार साहेब आणि प्रतिभा गेली 5 दशकांपासून सोबत आहेत. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असे सुभाषित शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या बाबतीत तंतोतंत जुळते. प्रतिभा पवार यांनी शांतपणे घरची आघाडी सांभाळली. न बोलता पवार साहेबांच्या बरोबरीने एक जबाबदारी उचलत गेल्या आणि विनबोभाट पार पाडत असतात. निवडणुकीच्या काळात तर विचारायलाच नको, काम कित्येक पटीने वाढलेले असतात, कार्यकर्त्यांची वर्दळ वाढलेली असते, क्षणाक्षणाला फोन घणघणत असतात. आपली लाडकी कन्या सुप्रिया ताईच्या विवाह सोहळ्यानिमित्त शरद पवारांना अगदी भावविवश होताना पाहिलं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांना पवार साहेब आपले राजकीय गुरु मानतात. यशवंतरावांनीही शरद पवार यांच्यातील राजकीय नेतृत्वगुण ओळखले होतेच. शरद पवार यांचा युवक काँग्रेस अध्यक्ष, प्रदेश काँग्रेस कार्यकारिणी प्रतिनिधी असा राजकीय प्रवास होत गेला. याच काळात त्यांनी महाराष्ट्रभर न थकता डोळसपणे प्रवास केला. राज्यातील विविध भागांतील सर्वसामान्य माणसांना ते भेटलेच. शिवाय साहित्य, अन्य कला, क्रीडा, समाजसेवा, उद्योग, पत्रकारिता आदी क्षेत्रातील दिग्गजांशी, मान्यवरांशी, अभ्यासकांशी त्यांचे स्वाभाविक संबंध प्रस्थापित झाले. पवारसाहेब हे वयाच्या अवघ्या 26-27व्या वर्षी आमदार झाले. पुढे ते प्रदेश काँग्रेस सरचिटणीस झाले. 1974मध्ये मंत्री झाले आणि 1978मध्ये वयाच्या केवळ 38व्या वर्षी ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. एवढेच नव्हे तर पवार साहेबांनी 1978, 1988, 1990, 1993 अशी 4 वेळा त्यांनी विविध कालावधीसाठी मुख्यमंत्रीपद सांभाळले. दरम्यान केंद्रीय संरक्षण खात तसेच कृषी खात्यांची जबाबदारीही त्यांनी यशस्वीरित्या सांभाळली. सध्या ते त्यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. पवार साहेबांच्या यशामागे प्रचंड कष्ट, प्रशासकीय कौशल्ये, कार्यकर्ते, नेते शोधण्याची नेमकी दृष्टी, प्रचंड जनसंपर्क, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क ही गुणकौशल्य.
ही जोडीला आहेतच. स्थानिक कार्यकर्ते, नेते यांच्यामधील क्षमता ओळखून त्यांना राजकीय पटलावर मोठी संधी देण्याचं काम शरद पवार यांनी वेळोवेळी केलं. त्यातून दिलीप वळसे पाटील, RR Patil, Jayant Patil, पुतणे अजित पवार आणि कन्या Supriya sule आदी नेते पुढे आले. शरद पवार साहेबांचं व्यक्तिमत्व उलगडून दाखवणारी अनेक पुस्तके आली. पवार साहेबांच्या काळात माजी सैनिकांचा निवृत्तीवेतनात वाढ, फळबाग विकास योजना, पोलिसांची हाफ पॅन्ट जाऊन फुल पॅन्ट करण्याचा निर्णय, महाराष्ट्र सहकार क्षेत्राचा साधलेला विकास, साखर कारखाने क्षेत्रातील योगदान, मुंबईतील दंगली, किल्लारी, भूकंप या संकटानंतर हाताळलेली परिस्थिती, महिला आरक्षण विषयातील भूमिका आणि निर्णय, महिला बचत गटांना बळ देणारं धोरणं, राज्यातील वंचित घटकांसाठीच त्यांना धोरणं आणि त्यांचे निर्णय अशी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची अनेक कडक वैशिष्ट्ये सांगता येतील. मध्यंतरी पवार साहेबांना मोठ्या आजाराला सामोरं जावं लागलं होतं. अवघड ऑपरेशन आणि त्याहून अवघड विश्रांतीचा काळ, त्याला शरद पवार आणि प्रतिभाताई तसेच Supriya sule यांनी मोठ्या धैर्याने सामना केला. बाळासाहेब ठाकरेसारखं समोरच्यांना आपल्या कवेत घेईल इतकं अमोघ वक्तृत्व नाही. लाखालाखांचा त्यांच्या सभा भरत नाहीत. ते कार्यकर्त्यांना कधीही कोणता आदेश देत नाहीत. पण तरीही शरद पवार नावाचं कारूळ या महाराष्ट्रभर का असावं? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या माणसाला शरद पवार हे नाव माहीत असतं. लाखांच्या सभा भरत नसल्या तरी शरद पवार काय बोलतात याकडे मात्र सगळ्यांचं जाणीवपूर्वक लक्ष असतं. जीव ओवाळून टाकायचं म्हणाल, कायमस्वरूपी त्यांना निष्ठा बहाल करणारे निष्ठावंत कार्यकर्ते अवघ्या महाराष्ट्रभर त्यांनी निर्माण केले. खेडेगावातल्या एखाद्या कार्यकर्त्यापासून साहित्य संस्कृती या क्षेत्रातील मान्यवरांपर्यंत, स्वपक्षापासून विरोधी पक्षापर्यंत शरद पवारांच्या मैत्रीचं वर्तुळ विस्तारलेलं असतं. एखाद्या माणसाचे एवढे पैलू असू शकतात. पवारांची स्मरणशक्ती हा अफलातून गुण. आयुष्यात त्यांना एकदा भेटलेली माणसं पुढे 10 वर्षांनी भेटली तरी त्यांच्या लक्षात राहतात आणि असं घडलेलंही आहे. खेड्यापाड्यात सभेला गेल्यानंतर ते तेथील नेत्यांना, जुन्या जाणत्यांना अगदी नावानिशी हाक मारून त्यांच्याशी आदराने बोलतात, त्यांना मान देतात. समोरची व्यक्ती पवार आपल्याला ओळखतात एवढा आनंदात त्यांची कधी होते हे कळत देखील नाही.
अगदी तालुका स्वारस्त्याच्या नेत्याची नावावरही पवारांच्या डोक्यात असतं. त्यांचे याबाबतीचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. माणसं जोडण्याची कला त्यांना अवगत, कठीण परिस्थितीतूनही मार्ग काढतात. त्यामुळे कुणीच त्यांचा दीर्घकाळ शत्रू राहत नाही. बाळासाहेब ठाकरे हे तर मोठं उदाहरण. राजकारणापलीकडची त्यांची मैत्री सर्वश्रुत आहे. प्रत्येक क्षेत्रातील बड्या लोकांशी त्यांचे संबंध आहेत. पवारांना वाचनाची आवड आहे, खेळाची आवड आहे, संस्कृती परंपरा जपण्याची आवड आहे, क्रीडा क्षेत्रातील आवड आहे. कृषी क्षेत्र तर त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. म्हणूनच की काय शरद पवार साहेबांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुसाफिरी केली. त्यांच्या राजकारणाच्या चालीही त्यांच्या शांत व्यक्तिमत्वाला गूढ बनवतात. म्हणूनच अनेकदा ते काय करतील याचा थांग जवळच्यालाही लागत नाही. पवारांच्या व्यक्तिमत्वाचे असे अनेक पैलू आहेत. त्यांच्या वैद्यही घेणं अवघड, पण एक बाब मात्र खरी की पवारांशिवाय महाराष्ट्राचाच काय तर संपूर्ण भारत देशाचा इतिहास पूर्ण होऊ शकणार नाही. अशा या प्रतिभासंपन्न नेत्याचा महान कार्यास मानाचा मुजरा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.